नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, भारताचे उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांनी काही 2-4 दिवसापूर्वी राजीनामा दिलेला आहे. आता नरेंद्र मोदी यांना 17 ऑक्टोबर रोजी 75 वर्ष पूर्ण होतात आणि भारतीय जनता पक्षामध्ये 75 वर्ष पूर्ण झाली की राजीनामा द्यावा लागतो. तर राष्ट्रपती मुर्मू यांचा देखील राजीनामा होईल आणि या ठिकाणी नरेंद्र मोदी यांची राष्ट्रपती म्हणून वर्णी लागेल. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, देशाच्या राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उलथापालथ सुरू आहे आणि नरेंद्र मोदी यांनी जे जे निर्णय घेतलेले आहेत ते निर्णय कितपत योग्य आहेत आणि नरेंद्र मोदी यांचे मित्र अदानी, अडाणी म्हणजेच दुसरे रिलायन्स वाले असे जे आहेत यांच्या फायद्यासाठी किंवा यांना जे खाजगीकरण त्यांनी खाजगीकरणासाठी रान मोकळं करून दिलेलं आहे, अशा अनेक निर्णय आहेत की ते वादग्रस्त आहेत. म्हणजे असं आपण म्हणत नाही, परंतु खुद्द दस्त खुद्द विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी अनेक वेळा टीका टिप्पणी केलेली आहे. आता त्यामुळं परिस्थिती देशाची अशी सुरू झालेली आहे की बघा, जगदीश धनखड यांनी त्या दिवशी तडकाफडकी राजीनामा दिलेला आहे. संध्याकाळी 8 वाजता राजीनामा दिला, त्यांचा राजीनामा देखील मंजूर होईल. आता त्यांनी राजीनामा देण्याची अनेक कारणे बोलली जातात. असं सांगितलं जातं की त्यांनी काही चर्चांमध्ये जे सध्या आता पावसाळी अधिवेशन सुरू आहे यामध्ये काही चर्चांना मान्यता दिली चर्चा करायला. तसंच ते राहुल गांधी, सोनिया गांधी यांच्या जवळ चाललेले होते, त्यामुळं त्यांना पदावरून काढण्यात आलेलं आहे असं सांगितलं जातं. परंतु असं एकंदरीत दिसून येत नाही. त्यांना पदावरून काढण्याचं कारण एकच असू शकतं की नरेंद्र मोदी यांच्या विरोधात जे षडयंत्र चाललेलं आहे की 75 वर्ष पूर्ण झाली की त्यांना राजीनामा द्यावा लागतो भारतीय जनता पक्षामध्ये, त्याचं विधान हे मोहन भागवत यांनी केलेलं होतं. त्या विधानानंतर हे सगळं घडलेलं आहे. म्हणजे आम्ही उपराष्ट्रपती यांचा राजीनामा झटक्यात घेऊ शकतो, तर मग इतरांची काय खैर आहे असं एकंदरीत सांगितलं जातंय. आता ह्याच्यामध्ये जर मार्ग जर काढायचा म्हणलं तर मार्ग देखील काढण्यासाठी अनेक पर्याय नरेंद्र मोदी यांच्या समोर RSS म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सांगितलेले आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा भारतीय जनता पक्षाची मातृत्व आहे, म्हणजे स्वयंसेवक संघानेच भारतीय जनता पक्ष ला मदत करून सत्तेत आणलेला आहे आणि संघ नेहमी भारतीय जनता पक्षाच्याच पाठीशी उभा असतो, इतर पक्षाच्या कुणाच्याही पाठीशी उभं राहत नाही संघ. आणि त्यामुळे बघा, संघाचं आणि भारतीय जनता पक्षाचं एक तत्व आहे की भारतीय जनता पक्ष हे राजकीय पार्टी आहे आणि संघ हा सामाजिक काम करत असतो. मग राजकीय पक्षाचं आपण काम करत असताना 75 वर्षात आपण रिटायरमेंट घ्यावी असा एक भारतीय जनता पक्षाचा नियम देखील आहे, अजेंडा आहे. मग ते कुणी असलं तरी त्याला रिटायरमेंट केलं जातं. जसं आता लालकृष्ण अडवाणी यांना बाजूला केलं गेलं, येडियुरप्पा यांना बाजूला केलं गेलं, तसंच आता नरेंद्र मोदी यांना देखील बाजूला करण्याच्या हालचाली ह्या RSS म्हणजे संघातून जोरदार सुरू आहेत. मग आता नरेंद्र मोदी पद सोडायला तयार नाहीत हे तर आपल्या सगळ्यांना दिसते आणि भारतीय जनता पक्षावरती नरेंद्र मोदी यांचं कमांड आहे, म्हणजे जेणेकरून 200च्या वरती खासदार हे भारतीय जनता पक्षाचे नरेंद्र मोदी यांच्या सोबत आहेत. जेमतेम एक 30 खासदार फक्त RSS विचारधारेचे आहेत, ते RSS ला मानतात, जसे नितीन गडकरी यांच्या माध्यमातून. योगी आदित्यनाथ हे खासदार नाहीत पण उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत, भैयाजी जोशी असतील, अशी जी काय मंडळी आहे ही RSS ची कट्टर RSS आहे, ती ती <clears throat> Bharatiya Janata पक्षाची आहे, परंतु नरेंद्र मोदी विचारधारेचे नाहीत, ते वेगळ्या RSS विचारधारेचे आहेत. आता भैयाजी जोशी जे आहेत हे नरेंद्र मोदी यांचे कट्टर शत्रू आणि कट्टर विरोधक मानले जातात. ते RSS संघटन म्हणून काम करत असतात, भारतीय जनता पक्षामध्ये देखील ते आहेत. आता संघाची एक भूमिका आहे की भारतीय जनता पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष हा संघाच्या विचारधारेचा असला पाहिजे, परंतु याला नरेंद्र मोदी यांनी तिलांजली दिलेली आहे. नरेंद्र मोदी यांनी असं सांगितलेलं आहे की भारतीय जनता पक्षाचा जो राष्ट्रीय अध्यक्ष असेल हा भारतीय जनता पक्षाच्याच विचारधारेचा असेल आणि पंतप्रधान देखील भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेचा असेल असं सांगितलेलं आहे. परंतु आता संघाने देखील कंबर कसलेली आहे की नरेंद्र मोदी यांना हटवलं पाहिजे. मग आता काहीतरी पर्याय देखील सुचवला पाहिजे, म्हणजे नरेंद्र मोदी यांचं पुनर्वसन देखील केलं पाहिजे आणि नरेंद्र मोदी यांनी जे काही निर्णय घेतलेले आहेत म्हणजे खाजगीकरण असेल किंवा राफेल विमानाचा घोटाळा असेल, असे अनेक निर्णय हे वादग्रस्त आहेत आणि जर पंतप्रधानच राहिले हे तर या चौकशा लागू शकतात, पंतप्रधानाच्या मागे ससेमिरा लागू शकतो. परंतु जर राष्ट्रपती असेल तर राष्ट्रपतीवरती गुन्हा दाखल होऊ शकत नाही, राष्ट्रपतीची चौकशी केली जाऊ शकत नाही, असे घटनेमध्ये तरतूद असल्या आहे. आणि या तरतुदीमुळे जर नरेंद्र मोदी यांना राष्ट्रपती केलं तर त्यांची कसलीही चौकशी होणार नाही असं संघाला वाटतंय आणि भाजपला देखील वाटतंय.
परंतु नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रपती होण्यासाठी त्यांचा स्पष्ट नकार आहे. त्यांना असं वाटतं की प्रधानमंत्री म्हणजेच सर्व काय आहे आणि प्रधानमंत्री आपण राहिलं पाहिजे, म्हणून नरेंद्र मोदी हे खुर्ची सोडायला तयार नाहीत असं एकंदरीत आता संघाच्या भूमिकेवरून आपल्याला दिसून येत आहे. परंतु 75 वर्ष आता जेमतेम एक 20-22 दिवस बाकी राहिलेले आहेत, तर 20-22 दिवसामध्ये संघाने मात्र जोरदार कंबर कसलेली आहे की यांना बाजूला करायचं. तर यांना बाजूला केल्यानंतर पण प्रधानमंत्री म्हणजे पंतप्रधान पदासाठी कोण संघाच्या दृष्टिकोनातून आहे बघा. एक तर नितीन गडकरी, दुसरं योगी आदिनाथ आणि तिसरं रेसमध्ये आहे ते अमित शहा. आता अमित शहा यांना संघ कधीही पंतप्रधान होऊ देणार नाही. अमित शहा म्हणजे बघा, अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी यांची जोडी होती. अटल बिहारी वाजपेयी देशाचे पंतप्रधान होते आणि गृहमंत्री होते लालकृष्ण अडवाणी. लालकृष्ण अडवाणींना पंतप्रधान होता आलं नाही, रिटायर झाले परंतु पंतप्रधान होता आले नाही. तसंच आता ही जी जोडी आहे नरेंद्र मोदी आणि अमित शहा, नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झाले परंतु अमित शहा यांना पंतप्रधान होण्यामागं भारतीय जनता पक्षातूनच मोठा कडाडून असा विरोध आहे. त्याच्यामुळं नितीन गडकरी किंवा योगी आदित्यनाथ हे देशाचे पंतप्रधान होऊ शकतात, परंतु तो विषय राहिला बाजूला. पण आता जर नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान पदावरून जर काढायचं असेल तर त्यांचं पुनर्वसन देखील केलं पाहिजे असं संघाला वाटतं आणि त्यामुळं संघानं नरेंद्र मोदी यांनी राजीनामा देऊन राष्ट्रपती व्हावं अशी भूमिका घेतलेली आहे. आणि याला देखील आता नरेंद्र मोदी कितपत दुजोरा देतात, म्हणजे नरेंद्र मोदी हे राष्ट्रपती होऊ शकतात. आणि समजा राष्ट्रपती जर ते झाले तरी देखील त्यांच्या हातात पूर्ण सत्ता पुन्हा एकदा जाऊ शकते. जसं पाकिस्तानमध्ये जे पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष मुशर्रफ होते, मुशर्रफ हे मिलिटरीचे प्रमुख होते आणि त्यांनी सगळी सत्ता हस्तगत केली होती. तसंच काहीच नरेंद्र मोदी करू शकतात. नरेंद्र मोदी हे तिन्ही म्हणजे राष्ट्रपती हा तिन्ही दलाचा प्रमुख असतो आणि तिन्ही दलाचं हे देशावरती कमांड असतं. हे तिन्ही दलांनी जर ठरवलं देश ताब्यात घ्यायचं तर मिलिटरीच्या ताब्यात हा पूर्ण देश जाऊ शकतो. तसंच नरेंद्र मोदी यांनी जर ठरवलं राष्ट्रपती झाल्यानंतर तर ते पुन्हा सत्ता हस्तगत करू शकतात. परंतु असं आता हे जर त्याच्या गोष्टी आहेत, काय होईल ते सांगता येणार नाही. परंतु आपण जे सांगतो राजकारणातला तो अचूक अंदाज असा सांगतो, म्हणजे जवळपास 60-70% जास्त हा खरा असतो असा अंदाज सांगत असतो. म्हणजे आपण जे जे आतापर्यंत सांगितलंय ते जवळपास बऱ्यापैकी खरं ठरलेलं आहे.
आता बघा, तसंच मुर्मू यांचा राजीनामा घेतला जाऊ शकतो. जसं जगदीश धनखड यांचा राजीनामा घेतलेला आहे तसाच मुर्मू यांचा देखील राजीनामा घेतला जाऊ शकतो आणि मुर्मू यांचा राजीनामा घेतल्यानंतर मात्र नरेंद्र मोदी यांना देशाचं राष्ट्रपती केलं जाऊ शकतं. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.